नमस्कार मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रासाठी आत्ताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना आनंदाची बातमी. 2 ऑक्टोबर रविवार, काही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आहे. रोज ताज्या बातम्या मिळविण्यासाठी व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. राज्यातील शेतकऱ्यांवर मोठे संकट आलेले आहे. शेतकऱ्यांच्या शेती पिकांचे खूप मोठे नुकसान झालेले आहे. अशा संकटाच्या काळात शासन शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे असून शेतकऱ्यांना तातडीची मदत म्हणून शासनाने 32,000 कोटीचे पॅकेज जाहीर केलेले आहे. पंढरपुरात पहाटे विठ्ठलाची शासकीय महापूजा संपन्न झाली. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि त्यांच्या पत्नी लता शिंदे यांच्या हस्ते श्री विठ्ठलाची शासकीय महापूजा विधिवत संपन्न झाली. पुढील बातमी बघा. Unique Identification Authority of India 1 नोव्हेंबर 2025 पासून आधार अपडेट संदर्भात मोठे बदल लागू करत आहे. आता नागरिकांना नाव, पत्ता, जन्मतारीख, मोबाईल नंबर किंवा ईमेल आयडी बदलण्यासाठी आधार केंद्रात जाण्याची आवश्यकता राहणार नाही. ही प्रक्रिया पूर्णपणे ऑनलाईन आणि घरबसल्या करता येईल, अशी सोय UIDAIने उपलब्ध करून दिली आहे. या बदलामागे डेटाची सुरक्षा, अचूकता आणि वापरकर्त्यांना अधिक सुविधा मिळाव्यात हा उद्देश आहे. पुढील बातमी बघा. देशभरातील लाखो शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा 21वा हप्ता नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. यासाठी केंद्र सरकारने सर्व राज्यांना आवश्यक सूचना दिल्या असून पात्र लाभार्थ्यांना वेळेत पैसे मिळावेत यासाठी तयारी जोमात सुरू आहे.